Hello friends, welcome to my blog. आज आम्ही चाललो आहे मच्छी घ्यायला मच्छी मार्केटमध्ये आणि आज सॅटर्डे आहे, तर बघूया आज पुढे काय.
मैत्रिणींनो, तर हे आहे पनवेलमधील मच्छी मार्केट. हे आम्हाला जवळ आहे. हे उरण नाक्याचं मच्छी मार्केट आहे आणि खूप म्हणजे मोठं आहे बऱ्यापैकी. आणि इथे जे माझ्या ओळखीचे आहेत त्यांच्याकडून मी नेहमी मच्छी घेते आणि आम्ही दोघंच असल्यामुळे फक्त बोंबील आणि कोळंबीच घेतली आणि फ्रेश असते मच्छी इथली.
कधी?
मार्केट फिरून झाल्यानंतर मी घरी आले. घरी आल्याच्या नंतर मी एक शाक्षुका ही डिश बनवली. फार यम्मी आणि टेस्टी दिसते ना. तर मी माझ्या आहोंची खूप फेवरेट आहे आणि तुम्हाला जर ह्याची रेसिपी हवी असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जेवण झाल्यानंतर आम्ही दोघांनी ठरवलं की बाल्कनीतील झाडांचे बागकाम करायचं, फर्टिलायझरही द्यायचं होतं तर तेही दिलं आणि हे काम करता करता संध्याकाळ झाली आणि आम्हाला कळलंच नाही. त्यानंतर आम्ही दोघांनी आमचा टी टाईम एन्जॉय केला आणि खूप दिवसानंतर आम्हाला छान अशा गप्पा मारायला वेळ मिळाला, कारण की माझ्या आहोंची वॅकेशन्स चालू आहेत. त्यांनी यावेळेस यावर्षी दिवाळीचे 15 दिवस सुट्टी काढली आहे, त्यामुळे आम्ही छान गप्पा आणि टाईम स्पेंड केला.
सो आता मी हा ब्लॉग एंड करते आहे. मी काय काय केलं आहे दिवसभरामध्ये तुम्ही बघितलंच असेल आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you for watching. तर.